मंडळी नमस्कार, तुम्ही सगळे आयुष भोईरच्या या यूट्यूब चॅनलवरती जोडलेत, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे, तुम्ही नसेल केलेला तर लगेचच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा तुमच्या मित्रांना देखील सांगा की या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. आमचा परत असा माझा गोष्ट आहे की गावदेवी स्पोर्ट्स धोंडावडवलीचे कट्टर समर्थक सन्माननीय रामदासजी भोईर साहेब देखील असतील, त्यांच्या माध्यमातून पारितोषिक देखील लागेल.
हॅलो गाईज, पुन्हा एकदा स्वागत आपल्या ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉगमध्ये जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये.
लेग मॅन
प्रॅक्टिस करा.
जाहिरात बनवायला आले काही.
गाईज, आपली साखरपुड्याची तयारी बघू शकता. काय असलं बघ. ही बो ऐकर ऐकर बाबू, पा कोण देईल मला? हम्म इकडं इकडे. हा, अच्छा कर, अच्छा कर, अच्छा कर. <laughs> चल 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 आपले, चल निघ, चल. कुठे गाडी आपली? चल ना मग, चल लवकर. नाना लावा. काय आम्ही आता चाललोय गाडी आणायला. गाडी आहे ती. गाई साहिल ती गाडी घेतोय आणि बाबू ना मी या गाडीवर. चल गे लवकर.
अरे लय राव बेस्ट खायला टेस्ट, चवीला हाय गोड. लय राव बेस्ट खायला टेस्ट, चवीला हाय गोड.
कलिंगड नक्की भेट या. तुम्ही गाणी ऐकला असेल या शॉपचा, तुम्हाला मी टाकेल.
धोंडा वडोली नाक्यावरचा हाय फेमस कलिंगड. धोंडा वडोली नाक्यावर.
असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सोपा सोपा माफ इकडे.
ये ये वरत वरत नानाच्या हातात ना.
मॅचला हम्म.
आज याला टाळ्या वाजवावं लागतील.
गाईज, काय सांगू तुम्हाला दोघांची गोष्ट. हाय गाईज, आम्ही चाललेलो मॅचला. मला खेळून देणार नाही का बरं म्हणा.
मोठा आलाय.
स्पॉन्सर करणार आहे आणि आता आले वडापाव घेऊन आम्हाला.
वडापाव स्पॉन्सर केला सध्या तरी.
तिथं बॅटिंग करतो ह्यो.
हो.
दोन चक्क माराल, व्हिडिओ टाकाल, पळेल.
तर काही दादा फ्रेश बीच झालो, आता चाललोय मॅच. हा सुशांत दादा चल येतो ना मॅच बघायला.
आम्हाला लावले कामाला यांनी. नुसतं आव्या तयारी करून पण चालले, काम करायला तयारी केली.
पहिला मागलेला तेव्हा सांगला नाही, आता सांगतो.
एक गोल चढ तीन ठिकाण झाली.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
राईस मिल कामाला
दम लागला दम.
अरे आतला दम लागला.
आता काम झाला.
आता भेटतो तुम्हाला ग्राउंड वर.
आम्ही आता पोहोचलोय ग्राउंड वर
आणि सामना चालू झाला आमचा विपक्ष.
आता आम्ही थेट ग्राउंड वर जाणार. अरे इथल्या ना भाई, वरती जातो का डायरेक्ट? मोठा प्लेअर आहे रे, मोठा प्लेअर.
असेल तेव्हा देखील तुम्ही रनआउट साठी घेऊ शकता, या वाईट साठी देखील घेऊ शकता आणि विमल साठी देखील. तर मग अ, त्यापुढे तुम्हाला रिव्ह्यू असेल. It's a fine delivery. So क्रमांकाचा जिथे आता प्रितेश बाद होत आहेत. अकरा चेंडू मध्ये पंचवीस धावा त्याने साकारल्या आणि आता मैदानाचा पाठा टॉस करूयात आपण.
गेला टॉस वाला.
Head is the call and it is head. अर्थात नाणेफेकीचा कौल जिंकला. मी आवेशला जाण्यापूर्वी विनंती करेन की बघा मित्रांनो, आवेश भोईर हा युट्यूबवरती एक चॅनल आहे आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन की तुम्ही जर सबस्क्राईब नसेल केलेला त्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
याला हातात नाही मिळाला म्हणून आणि
मध्ये तुम्हाला जय बजरंग शेलार आणि त्यांच्या विपक्षामध्ये गावदेवी स्पोर्ट्स हिवाळी संघ दिसेल. मग तदनंतर साईदेवा प्रतिष्ठान साईगाव आणि जनुमान भरे. अं, तदनंतर पहिला मॅचचा विनर सावरोळी सोबत असेल आणि दुसऱ्या मॅचचा विनर दादूचा पाडा सोबत असेल. तदनंतर अं, सुनी स्पोर्ट्स बोंबेपाडा आणि जय संतोषी माता आगरीपाडा अनगाव. त्यानंतर मयूर इलेव्हन धामणगाव संघ आणि आईगावदेवी स्पोर्ट्स नांदितने आणि पहिला मॅचचा विनर धोंडावडवली सोबत आणि दुसऱ्या मॅचचा विनर जो आहे तो पुन्हा सोबत
गावदेवी.
गावदेवी स्पोर्ट्स धोंडावडवली अशी मॅच आपल्याला पाहायला मिळेल एकांदरी, जिथे इन ऍक्शन मध्ये तुम्हाला प्रज्वल देखील दिसतील आणि अ, धोंडावडवली गावदेवी स्पोर्ट्स धोंडावडवलीचे सगळे धुरंधर दिसतील.
काय मॅटर आहे? त्यांनी बऱ्याच पोरांचा वाटोला गेला.
तर गाईज, आपला ब्लॉग इथे एंड करतो आणि जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबर करायला विसरू नका. भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.